सोलापूर लोकसभा मतदारसंघातील अक्कलकोट येथे भारतीय जनता पार्टीच्या बूथ प्रमुखांची बैठक आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात संपन्न झाली. यावेळी बूथ सशक्तीकरणाचे महत्त्व अधोरेखित करून आगामी लोकसभा निवडणुकांच्या प्रचारासंदर्भात बैठकीत मार्गदर्शन करण्यात आले. या दरम्यान सोलापूर लोकसभेचा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी झोकून देऊन काम करण्याचा सर्वांनी संकल्प केला. याप्रसंगी आमदार सचिन कल्याण शेट्टी, चेअरमन संजीव कुमार पाटील, भाजप जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख, तालुका अध्यक्ष शिवसेना शिंदेगट संजय देशमुख, भाजप अध्यक्ष मोतीराम राठोड, जिल्हा सरचिटणीस आप्पासाहेब बिराजदार, सुरेखाताई होळीकट्टी, जिल्हा अल्पसंख्याक अध्यक्ष नन्नू कोरबू, जिल्हा चिटणीस परमेश्वर यादवाड, सभापती अप्पू परमशेट्टी, उपसभापती सिद्धू बाके, पक्षनेता महेश हिंडोळे, नगरपालिका उपाध्यक्ष यशवंत घोंगडे, जिल्हा परिषद सदस्य मेहबूब मुल्ला, तालुका अध्यक्ष मल्लीनाथ स्वामी, पंचायत समिती सभापती महेश जानकर, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष रवीना राठोड, राम होनराव, मल्यकृष्ण कोगनूर, जयशेखर पाटील, दयानंद विंडवे, सूर्यकांत कडपगावकर, सुरेखा राठोड आणि अनेक महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.